नमस्कार. आता मीराला समजलेलं असतं की देविकाने या पावभाजीमध्ये काहीतरी मिक्स केलं आहे, म्हणून मी मीरा हुशार असते, ती पावभाजी तिकडे घेऊन जात नाही. मीरा दुसरी पावभाजी बनवते आणि ती पावभाजी तशीच ठेवते. आता संध्याकाळी आल्यावर सगळ्यांना ती पावभाजी दाखवते आणि म्हणते, हे बघा, या देविकाने यात काहीतरी मिक्स केलं आहे. मीरा देविकाच्या जवळ जाते आणि म्हणते, बोल देविका, यात काय मिक्स केलं आहेस? मी सकाळी काही बोलली नाही कारण मी गडबडीत होती, मला पावभाजी करून घेऊन जायची होती. पटकन बोल, यात काही मिक्स केलं आहेस? मी बघितलं आहे तुझ्या तुला, माझ्याकडे तसा पुरावा आहे, मी सगळ्यांना पुरावा दाखवेन, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन. माझ्या भावाने पैसे चोरले नव्हते तरीसुद्धा त्याला पोलिसात दिलं होतं ना तुम्ही लोकांनी. किती तू सुद्धा काय काय बोलली होतीस त्याला, चोर आहे, असं आहे, तसं आहे. आणि आता तू काय केलंस ग? तू तर गुन्हा केलेला आहेस. माझ्या भावाने गुन्हा केलेला सुद्धा नव्हता. मी पोलिसांना बोलवेन, गप गुमान पटकन बोल. आता देविका घाबरते. देविका म्हणते, हो, पावभाजी खराब व्हावी म्हणून मी पावभाजीमध्ये गुंगीचं औषध टाकलं होतं, जेणेकरून सर्व लोक पावभाजी खाल्ल्यावर बेशुद्ध पडतील आणि तुमची पावभाजीची गाडी तोडून टाकतील. तुमची पावभाजीची गाडी बंद व्हावी म्हणूनच मी असं केलं होतं. आता ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. आता मीरा देविकाच्या सटासट थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली असा घाणेरडा विचार करण्याची? अगं आम्ही हे कर्ज फेडण्यासाठी सगळं करतोय आणि तू काय करतेस, त्यावर पाणी फिरवतेस. आता सुधाकर गायकवाड उठतात आणि म्हणतात, थांब मीरा, आता ही तशी ऐकणार नाही. निरूपाने ना हिच्या आणि त्या पंकजचे खूप लाड केले आहेत ना, म्हणून हे दोघेही डोक्यावर बसले आहेत, त्यांना पाहिजे तसं वागतात. पण मी हे खपवून घेणार नाही. मला हे अजिबात नाही आवडलं. माझी मुलं कष्ट करतायत आणि त्या कष्टामध्ये ही आडवा पाय घालते. का का त्यांना त्रास देतेस तू? काय बिघडवलं आहे त्यांनी तुझं? अगं जे निरूपाने तुझ्यासाठी कर्ज घेतलं होतं ना, तुझ्या पार्लर काढून दिलं आहे, त्यासाठी जे कर्ज घेतलं होतं ते कर्ज ही मीरा फेडते. किती काम करते, सकाळी लवकर उठते, घरातली सगळं कामं करते, सगळ्यांची जेवणं बनवते, चहा नाश्ता करून ती फुलं विकायला जाते. फुलं विकून आली आल्यावर ती पावभाजीच्या गाडीवर जाते. घरात एवढी कामं करते, मार्केटमध्ये जाऊन भाज्या बिज्या आणते, घरात लादी पुसते, कपडे धुते, भांडी घासते. तू काय करतेस ग? तू जाऊन फक्त त्या पार्लरमध्ये बसतेस. त्या पार्लरचा एकही पैसा तू घरात देत नाहीस. उलट तुझं लोन तूच फेडलं पाहिजेस. तर बिचारी मीरा त्या लोनसाठी कष्ट घेते, तुला काहीच त्याचं वाटत नाही. अगं तू पण निरूपाच्या पावलावर पाऊल ठेवायला लागली आहेस. मला वाटलं तू काहीतरी जरा वेगळी आहेस, पण नाही, या निरूपाने तुला पण बिघडवलं. बास, आता तू माझ्या मुलांवर त्यांच्या कष्टाची त्यांची भाकरी होती तीच आता तू बंद करायला निघाली आहेस. तुला आता या घरात मी ठेवणार नाही. उद्या तू काहीही करू शकतेस, माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही. असा म्हणून सुधाकर गायकवाड तिच्या हाताला धरतात आणि तिला धक्के मारत बाहेर काढतात आणि म्हणतात, जोपर्यंत तू सुधारत नाहीस, तुला तुझी अक्कल येत नाही, चूक समजत नाही, तोपर्यंत तू या घरात यायचं नाहीस. आणि ते देविकाला घराबाहेर ढकलतात. आता सगळीच जणं बघत असतात. सुधाकर गायकवाडांना खूप राग आलेला असतो. त्यांचं असं रागीट रूप सगळ्यांनी पहिल्यांदाच बघितलेलं असतं. सत्या बापाला शांत करत असतो आणि मीरासुद्धा, जाऊ दे ना बाबा, सोडा, एक वेडा झाला म्हणून आपण त्याच्या नादाला लागून वेडं नाही व्हायचं. आपण आपली कर्तव्य माणुसकी जपायची. माणसाने माणसाला समजून घेतलं पाहिजे. माणसाने माणसाप्रमाणे वागणं म्हणजे माणुसकी आहे. ही देविका माणूस नाही तर राक्षस आहे, कारण ती माणसाच्या चांगुलपणावर उठली आहे. सोडा बाबा, जाऊ दे, तुम्ही नका स्वतःला त्रास करून घेऊ. आता सुधाकर गायकवाड गप्प होतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.